संपूर्ण गावभर चर्चा होती, सर आलेत. गावातील नामांकित कॉलेजमध्ये नुकतीच एका तरुण शिक्षक जोडप्याची नियुक्ती झाली होती. इंग्रजी विषय शिकवणारे सर आणि विज्ञान विषय शिकवणाऱ्या त्यांच्या मॅडम. दोघांच्याही शिक्षणाच्या शैलीने विद्यार्थी आणि पालक प्रभावित झाले होते. गावात सर्वत्र त्यांच्या नावाचा गौरव होत होता. सर इंग्रजी विषय शिकवण्यात वाकबगार होते. त्यांच्या शिकवण्याच्या शैलीने कॉलेजचा निकाल हळूहळू सुधारू लागला. मॅडम देखील मुलांना विज्ञान शिकवताना प्रयोगशाळेत खूप वेळ घालवत असत. दोघेही विद्यार्थ्यांच्या पालकांना भेटून त्यांच्या पाल्याच्या अभ्यासाचा आढावा घेत असत. शिस्तप्रिय असणारे सर कायम व्हॉलीबॉल खेळायला ग्राउंडवर उपस्थित राहायचे. त्या ठिकाणीही त्यांचा खेळामध्ये नाविन्यपूर्ण परफॉर्मन्स असायचा. शिक्षक आणि विद्यार्थी आणि पालक यांचा समन्वय ठेवून ते सर्वांना आपलंसं करत असत. महाविद्यालयात काही जरी झालं तरी सर्वांना सरांची आठवण यायची. विद्यार्थ्यांची भांडणं असू देत किंवा एखादा अभ्यास असू द्या, ते सरांच्या कानी गेलं की तो प्रॉब्लेम सॉल्व्ह झालेला असायचा. एकदा कॉलेजची सहल निघाली डोंगरदऱ्यामध्ये नैसर्गिक सौंदर्य अनुभवण्यासाठी. बसमध्ये गाण्यांच्या भेंड्या सुरू झाल्या होत्या. मुलं मुली खूप उत्साहात होती. सर आणि सहकारी शिक्षक प्रत्येक विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेची काळजी घेत होते. सहल व्यवस्थित चालू असताना काही मुलींनी सरांची फजिती करण्याचा विचार केला. त्या गमती गमतीत सरांवर काहीतरी खोडसाळ आरोप ठेवण्याचा डाव आखत होत्या, कारण त्यांना पाहायचं होतं की सर प्रत्येक वेळी मदतीला धावून येतात का. त्या मुलींमध्ये एक चतुर मुलगी होती. तिचा वेगळाच काहीतरी प्लॅन चालू होता. बघा हा, मी सरांना माझ्यासाठी इथे बोलावते आणि त्यांना त्रास देऊन दाखवते, असं म्हणत तिने बाकी मुलींना चॅलेंज केलं. संध्याकाळ होत आली होती. सूर्य मावळतीला गेला होता. सहलीतील सर्वजण सनसेट पॉइंटवर आले होते. तेव्हाच त्या मुलीने नियोजनबद्धपणे दरीच्या कडेने खाली उतरण्याचा प्रयत्न केला. काही क्षणातच तिचा तोल गेला आणि ती खाली घसरत गेली. वाचवा सर, वाचवा मला, तिचा आवाज घुमत होता. क्षणाचाही विलंब न करता सरांनी खाली जाण्याचा निर्णय घेतला. तुम्ही वर राहा, मी तिला वर आणतो, असे म्हणत सर खाली उतरले. काही विद्यार्थी आणि शिपाई देखील त्यांच्या मागे गेले. मोबाईलच्या लाईटच्या मदतीने सरांनी तिच्यापर्यंत पोहोचत तिला ओढणीने बांधून वर काढण्याचा प्रयत्न केला. बराच वेळ प्रयत्न केल्यानंतर मुलगी सुखरूप वर आली.
सर कुठे आहेत? असा प्रश्न सगळ्यांच्या चेहऱ्यावर होता. सर अजूनही खाली होते. वर येत असताना त्यांच्या हाताला एका कपारीजवळ काहीतरी हलताना जाणवलं. अंधारात त्यांना दिसलं नाही, पण तो एक विषारी नाग होता. नागाने सरांना चावा घेतला होता. काही क्षणात विष त्यांच्या शरीरात पसरू लागलं. सरांनी वर येण्यासाठी प्रयत्न केला, पण पाय घसरून ते पुन्हा खाली पडले. थोड्या वेळाने सगळ्यांना कळालं की सर हलत नाहीत. मुलींना त्यांची चूक लक्षात आली होती, पण तोपर्यंत वेळ निघून गेलेली होती. सर, सर, विद्यार्थ्यांचा आवाज दरीत घुमत राहिला. सरांचा मृतदेह वर आणण्यात आला. बातमी गावभर पसरली. मॅडमला जेव्हा ही बातमी कळाली तेव्हा त्यांच्या डोळ्यातून ओघळणारे अश्रू थांबत नव्हते. गावात एक शोककळा पसरली होती. मॅडमने खूप मोठं संकट पाहिलं होतं, पण ती थांबली नाही. तिने आपलं नर्सिंगचं शिक्षण पूर्ण केलं होतं. तसं ती रोज घर आणि हॉस्पिटलपर्यंत जाणारी येणारी प्रत्येक पावलं जड अंतकरणाने टाकत होती. हसतमुख असणारा त्यांचा चेहरा जणू परत कधीच हसणार नव्हता. एक एक दिवस पुढे जात होता. जाता येता त्यांना वाटेत एक मांजर दिसायचं. काही दिवस निघून गेले होते. चेहऱ्यावर कायम ताण असायचा. मग ते मांजर येता जाता दिसायचं. तेही भुकेने व्याकुळलेलं असायचं. गावातून कोणीतरी बाहेर आणून सोडलं होतं. त्या मांजराची केविलवाणी अवस्था पाहून त्या मॅडमने मांजराला घरी आणलं. त्याला दूधही प्यायला दिले. त्या रोज जाऊन येऊन करायला लागल्या होत्या. तसं ते मांजर त्या मॅडमची वाट पाहत राहायचं. तू रोज माझ्यासाठी का थांबतेस ग? मॅडम मांजराशी बोलत असायच्या. त्या मांजरामुळे त्यांच्या चेहऱ्यावर हलकीशी स्मितरेषा उमटू लागली. मॅडम आल्या म्हणलं की मांजर ओरडायला चालू करायचं आणि त्यांच्या अंगाखांद्यावर खेळायचं. मॅडम हसायच्या, आनंदी राहायच्या. त्या मांजरानंच त्यांना हसवलं होतं. त्यावेळेसपासून खऱ्या अर्थाने त्या आयुष्यातील फार मोठ्या संकटातून बाहेर पडल्या. जगणं काय असतं हे या मांजरानं दाखवून दिलं होतं. संकटं येतात जातात, ती विधिलिखित असतात. आयुष्यात कोणाला चुकली नाहीत. जीवन कितीही कठीण असलं तरी जगणं कधीही थांबवू नये. संकटाचा सामना करत दुसऱ्यांसाठीही आपलं आयुष्य अर्थपूर्ण बनवावं. जर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर लाईक, कमेंट आणि शेअर करून आम्हाला कळवा.